ते चाललेत आता. आरती विचारतात कोणत्या बुगड्या घातल्यात म्हणून.
मस्त.
बघू सृष्टीवाहिनी. चला येऊ का? गाडी लांब पार्किंग करून आज जायला लागेल 2-3 किलोमीटर, त्याच्यामुळे मग चालणं आत्तीला व्हायचं नाही म्हणून आत्ती काय येणार नाहीत. येतो. Welcome back to my channel. ओहो, वाऱ्याने सगळी केस. <laughs> तर चला आम्ही आता निघालोय पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला. चला म्हटलं सृष्टीवाहिनी आहे तोपर्यंत आपण जाऊन येऊया म्हटलं विठुरायाच्या दर्शनाला, कारण परत म्हटलं वारीमुळे भरपूर अशी गर्दी होईल आणि आता किती 4-5 दिवसच बाकी आहेत. तर म्हटलं चला आज एकदा दर्शन घेऊन येऊया म्हटलं, म्हणून आता आम्ही निघालोय सगळेजण.
हॅलो, निघालो आम्ही पंढरीला. रामकृष्ण हरी.
आणि तुम्हाला खरं सांगू का, आज आपण सगळेजण विठुरायाच्या दर्शनाला चाललोय आणि हे फक्त इमॅजिन करूनच खूप छान वाटत होतं. आणि मग काय, आणि पंढरपूरमध्ये पोहोचता क्षणी इथं बघू शकताय तुम्ही दोन्ही साईडला आपले भक्त निवास आहेत बघा इथं. आणि ते लगेच मंदिराचे झेंडे वगैरे बघितलं ना की असं वाटायचं की आत्ता पोहोचलोच पंढरपूरमध्ये आणि मंदिराजवळ.
अयो, ते झाडं बिडं सगळे काढले की त्या दिवशी, ते ओळखायला सुद्धा येत नव्हतं सगळे वारकरी हे.
कुठली काय?
हा, छाटलं सगळं.
छाटलं. कुठं गेले?
जरा गर्दी वाटते.
आज जरा तू कधी आलती त्याच्यात?
नाही, काल भैया सांगत होता ना नव्हती म्हणून गर्दी. नव्हती ना काल भैया?
काल नव्हती गर्दी, आज आहे.
होय दाजी.
गाडी इकडं पार्किंगला लावून आता निघालोय आम्ही. आता इथून बराच वेळ चालत जायचंय आम्हाला, है ना?
छोट छोट महात्मा गांधी.
हा, कुठे आहे? हा होय का? अरे <laughs> चला चला, पोचलो आता. चालून चालून दमल्यानंतर आमचे मुकडे बघा. थोड्या वेळासाठी खरंच मी पण फसले ना, मला वाटलं खरंच गांधी उभारलेत, महात्मा गांधी.
चला चला.
चला चला, हो हो, ते लांब गेले. बापरे, मी पहिल्यांदाच बघते असं. हा
आणि इथं जवळजवळ आता मंदिरापासून 3-4 किलोमीटर लांब इकडं गाडी आम्ही पार्किंग केली होती, कारण तिकडं पुढे न्यायची तर काही सोयच नव्हती. आणि असं झालं होतं की या पाऊस सुरू होता आम्ही यायच्या अगोदर, आणि इथं खाली बघू शकता तुम्ही असं किती किचकिच झालेली सगळी आणि गर्दी पण होती. आणि मग तसं चालत चालत आलो आणि इथं आपलं छत्रपती शिवाजी महाराज या चौकामध्ये आम्ही इथं पोहोचलेलो आहे बघा.
<laughs> का बरं?
ती बाय माघारी वळून वळून बघायला लागली. किती छान. चला. हा थांबा थांबा थांबा. हा हा, हे धरा हे धरा हे धरा.
हो ताई, विठ्ठलाचा लावला असते की विठ्ठलाचा आहे. बघ आणि
चला पुढे गेले ते.
चला विठ्ठल काढू का?
हा इथं इथं त्यांना लावा दीदी, त्यांना लावा दोघांना.
इथं आलो आणि म्हटलं चला सगळ्यात अगोदर आपण टिळा लावून घेऊया. तर आम्ही घेतला, मी आणि सृष्टी वहिनीनं. आणि इथं ही जी छोटी दीदी लावत होती आणि त्याच्या साईडला एक मुलगा दिसतोय बा, तर त्यांच्या दोघांचे भांडण लागले होते की मी लावणार आहे, मी लावणार आहे असं, म्हणजे पैशासाठी नाही का असं दोघांचं. तर म्हटलं बाबा लावा कोणीतरी पटकन, आम्हाला जाऊ द्या म्हटलं पुढं. तर इथं आता वैभव लावून घ्यायला लागलेलं आहे बघा. म्हटलं आता आस्ताला आरो दादाला लावून घ्यायचा होता अजून.
हा देतो मम्माने ते लावलंय देव बाप्पाच आहे.
6 रुपये द्या मोजून, 6 रुपये. कुठे पण जावं रुपयाला आहे.
हा धर. अरे बघू, गर्दी भरपूर आहे आज. हा एकादशी दिवशी तरी काय यायचं होणार होत.
अरे कोणचं मंदिर आहे?
चला ए आहो ए वैभव, गजरे कितीला विचार ना. गजरे कितीला आहेत? एक
किती
उमलायचं कधी आता का?
आ
उमल्यानंच घे.
गजरे दोन दोन घ्यायचे होते आम्हाला.
आता लगेच.
हा
सृष्टीवहिनीनी आणि मी मग आम्ही दोघींनी दोन दोनच गजरे घेतले आणि मग ते घालत घालत चाललो होतो पुढं. तर चला आता.
सृष्टी राहताल मागा. चला. हा मग काय कॅमेरात दिसतेत मला.
मूर्त्या बघा.
आणि इथं बघा विठ्ठल रुक्मिणीच्या इथं खूप सुंदर अशा मूर्ती होत्या, हे बघा.
चला पश्चिम द्वार पशी आलो आम्ही आता.
आणि इथं व्हिडिओ बघताना तुम्हाला वाटेलच की खूप वेळा मी इथं गर्दी दाखवलेली आहे वारकऱ्यांची आपल्या, पण काय करणार, विठुरायाच्या दर्शनाला आलोय म्हटल्यानंतर वारकऱ्यांची गर्दी तर दाखवायलाच पाहिजे ना, कारण वारकऱ्यांच्या पावला पावलामध्ये आपला विठुराया सामावलेला आहे, तर त्यांचं दर्शन अगोदर झालंच पाहिजे.
चला की.
आहो आहो, गर्दी भरपूर आहे.
आणि ज्यांना कधी पंढरपूरला यायला भेटलं नाही तर त्यांच्यासाठी खरं तर खास करून हा व्हिडिओ मी शूट केला आहे आणि सगळं दाखवण्याचा इथं मी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ आपला कंटिन्यू पहा.
इथं बाहेर पडण्याचा मार्ग आहे.
आणि हे इथं बघू शकताय तुम्ही, हे आजोबा बघा सगळे एकमेकांच्या असे पाया पडतायत दर्शन घेऊन आल्यानंतर पण. आणि हे असं बघून खरंच इतकं म्हणजे असं मनाला स्पर्श करून गेलं ना की असं खूप छान वाटलं. आणि एकदम हे असं मंदिराच्या तिथलं भक्तिमय वातावरण आणि खरंच म्हणजे जेवढं मी तुम्हाला दाखवेल तेवढं कमीच आहे, एवढं छान वाटत होतं इथं.
पाऊस येऊन गेलाय आणि एकदम घामाघूम झाले आता. पण म्हणतात ना, देवाच्या दारात आल्यानंतर एक वेगळीच एनर्जी येते. आणि आता मी तुम्हाला बोलते तरी माझ्या अंगावर काटा येते.
आणि हे बघा इथं वरती तुम्हाला दिसतंय श्री VitthalRukmini मंदिर असं, पण पलीकडचं काय मला दिसत नव्हतं तरी मी कॅमेरा असं खूप वरती केला होता, पण ते काय तिथलं दिसलंच नाही, शूट झालं नाही. आणि इथं बघा आता आम्ही इकडच्या साईडला नामदेव पायरीच्या जवळ आलेलो आहे आम्ही इथं. तर आता अगोदर इथं आपण पटकन दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर आपण खाली चंद्रभागेला जाऊया. तर हे बघा इथं सुद्धा भरपूर अशी गर्दी आहे आणि परत तर नंतर खूप जास्त गर्दी वाढली होती इथं.
हे बघा मंदिर. हा
इथं आता मी आणि सृष्टीवाहिनी आता म्हटलं चला बाहेरूनच दर्शन घेऊया नामदेव पायरीपासून, कारण आतून दर्शन घेण्यासाठी जवळजवळ 10 तास लाईनमध्ये थांबावं लागत होतं, खूप जास्त गर्दी होती. मी परत तुम्हाला दाखवेनच तिकडं लाईन लागलेली. म्हटलं चला विठुरायाच्या पायथ्याशी येऊन दर्शन घेतलं तर आपला नमस्कार नक्कीच विठुरायापाशी पोहोचेल, म्हणून इथं बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं. आणि मग आता आम्ही दोघीजण आलो इकडं परत रिटर्न.
घेतला वैभव कुठं राहिला? आला आला आला. पुढे चालले. चला वैभव. हे बघा इथं आता आम्ही नामदेव पायरीपाशी इथून बाहेरून दर्शन घेतले. गर्दी खूप जास्त वाढली आता. हे संत चोखामेळ्याची समाधी इथं. जवळून तर काय दाखवता नाही येणार तुम्हाला, पॉसिबल नाहीये ते.
पदर मागवा, पदर येते बंद.
एक मिनिट.
नामदेव पायरीजवळच एवढी गर्दी आहे आणि तेही आत्ताच, अजून एकादशीला 4-5 दिवस बाकी आहेत, तर मग परत तर नंतर किती गर्दी असेल बघा. आणि हे बघा इथं आता मंदिर मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा वरचं त्रिशूळ वगैरे सगळं दाखवलेलं आहे ह्याच्यामध्ये मी.
आम्ही आता निघालो चंद्रभागेला. <laughs> त्यांनी खूप जास्त लांब गेले पुढं.
आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा, आम्ही आलो आता चंद्रभागेच्या इथं काठावरतीच आहे अगदी. आता पायऱ्या उतरून आम्ही खाली जाणार आहे, पण इथून जाताना म्हटलं तुम्हाला शूट थोडंसं दाखवूया. आणि इथं बघा वरती वाघ दिसतोय का, बा किती छान दिसतंय ना. आणि इथं द्वारकाधीशचं मंदिर आहे ते. आणि आता इथून आम्ही खाली जाणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे चंद्रभागेच्या तीरी ना 3 अशी पवित्र त्रिस्थळं आहेत, म्हणजेच एक अमृतेश्वर म्हणजेच महादेवाचं मंदिर आहे, आणि दुसरं लक्ष्मीनारायणाचं एक आहे, आणि तिसरं म्हणजे श्रीरामाचं मंदिर आहे. ही 3 स्थळं आहेत, बाकी सगळी छोटी छोटी आहेत, पण मेन ही 3 स्थळं आहेत. तर ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा इथून दिसत आहेत, लांबून 3 शिखर दिसत आहेत तुम्हाला. आणि इथं विठुरायाची मूर्ती एकदम इतकी छान होती की मला राहुलच नाही, म्हणून तेही शूट तुम्हाला दाखवलं. आणि हे बघा इथलं आता गर्दी, आणि जवळून गेल्यानंतर मी तुम्हाला सगळी बाकीची मंदिरं दाखवते. तिथं मठ समाधी आहेत अजून बरंच काही काही, तर तेही मी तुम्हाला दाखवते. तर चला.
दीदी हाय. चंद्रभागेला चला चला थोडं खाली. कुठे गेली हो?
किती बंदोबस्त चालू आहे बघा वारीचा इकडं. जागोजागी टीम आहे त्यांच्या. तरी पावसाने साथ दिली, आबाळ आले म्हणून. सकाळी पाऊस झालता आम्ही यायच्या अगोदर. तिकडं तर भरपूर गर्दी, आम्ही पलीकडे गेलो नाही, गर्दी बघूनच इकडं आलोय. हे वा दिसते का?
इथं आलो तर पण असं झालं होतं की पाण्यामध्ये जायला देत नव्हते, त्याच्यामुळे काय खाली उतरलोच नाही आम्ही. आणि फक्त लांबूनच इकडूनच नमस्कार वगैरे केला देवाला. आणि मग म्हटलं चला तुम्हाला चंद्रभागा दाखवूया म्हटलं. तर हे बघा, कधी आलता तुम्ही लास्ट टाइम चंद्रभागेला, तर ते मला नक्की कमेंट करून सांगा.
आलो चंद्रभागेवर. आतमध्ये काही जाऊ देत नव्हते पाण्यात, पाणीवरून सोडलं होतं, पोर येणार आहे असं म्हणत होते बरं का आता, त्याच्यामुळे आम्ही बाहेरच्या बाहेरच आलो. आता आलो मंदिराच्या जवळ. भरपूर असा दम भरलेला आहे, पायऱ्या चढून चढून घामाघूम झालोय सगळं आम्ही.
चंद्रभागेला गेल्यानंतर तिथं मला जेवढं तुम्हाला दाखवणं पॉसिबल झालं तेवढंच मी दाखवलं, कारण जास्त पण शूट घेता येत नव्हतं तिथं, त्याच्यामुळे जास्त काही मला डिटेल दाखवायला नाही आलं. आणि गर्दी वाढत चालली होती ना, त्याच्यामुळे थोडीशी धक्काबुक्की पण होत होती, त्याच्यामुळे पटकन नमस्कार वगैरे केला आणि मग आलो आता आम्ही इकडं रिटर्न मंदिरात.
चला आता मंदिराच्या दिशेने परत निघालोय आम्ही. किती ती भक्ती विठ्ठलाची बघा. आहेत की ते चाललेत आता. आता पेढे घ्यायचे चाललेत बघा, प्रसाद टेस्टिंग करायचं चालू आहे. बघू
काळे ह्यांना दे.
घेतले का प्रसाद?
घातला की. थांब थांब थांब
थांब थांब असता एक मिनिट.
थांब थांब.
प्रसाद घेऊन आता आम्ही निघालो बघा आणि इथून मंदिराच्या डाव्या साईडलाच बाहेर पडायचा रस्ता आहे, तर आम्ही इकडून चाललोय. आणि इथंच पुढे बघा भाविकांची दर्शनासाठी लाईन लागलेली गोपाळपूरवरून, तर ती तुम्हाला मी दाखवते बघा इथं.
रांगा चालू आहेत बघा इथून दर्शनासाठी. हा, ही गोपाळपूर पासून रांग चालू आहे दर्शनाची तिकडून.
आणि नदीवरून तिकडून रांगा लागल्या होत्या, तर ते मला शूट घ्यायचं राहूनच गेलं तिथलं, तर इथलंच फक्त तुम्हाला मी दाखवलेलं आहे इथं बघा.
चला मस्त असं देवदर्शन केलं आणि आता आमचे मुकडे बघण्यासारखे झालेत. एवढं आता दमलं की काय विचारूच नका, है ना सृष्टी? डोळे बघून कळतच असेल तुम्हाला. असं वाटतं तर पटकन बसावं खाली, पण बघू आता ह्यांनी गेलेत भजी वडापाव आणायला, थोडी एनर्जी आम्हाला. चला मग, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला पंढरीचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.
बाय म्हणायला सुद्धा.
हो.